गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असेच श्रीपाद प्रभूंचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि तुमचं श्रीपाद प्रभूंवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. श्रीपाद श्रीवल्लभांची भक्ती केल्यास सगळेच सिद्ध होईल. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांची कासवाच्या पिल्लांप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिल्लांपासून किती दूर असले तरी त्यांच्या विचार तरंगण्यानेच त्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजरांच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन करतात. जसे मांजर त्याच्या पिल्लांना आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्या किशोरासाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथे त्या पिल्लास ठेवते. त्यानंतर माकडाच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन होते. अशा पालनात ते पिल्लू त्याची आई अति प्रयत्नाने चिटकून असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोलीबरोबर अतिस्वा इच्छेने आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशासारखे फक्त श्री गुरुस समवेत असतात. तू ध्यानात बसल्यावर ध्यान करताना तेच दर्शन देतील. कलियुगातील मानव धन्य आहे, कारण केवळ स्मरणमात्रानेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होतो. त्यांचे स्मरण केल्याने ते त्वरित ऐकतात. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत, श्रीपादांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षा असंख्य मार्ग आहेत, हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्री प्रभूंची अनुसंधान घडते. त्यामुळे साधकाचे पापकर्म, दोष, विषय वासना, संस्कार श्रीपाद वल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभ स्पंदनाचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पाप समुदायाचे पवित्र नदीच्या स्नानाने निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्यांच्या योग अग्नीने त्या पापांना जळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फल ते त्यांच्या भक्तास देतात, हे लक्षात ठेवा.
कर्मसूत्राच्या अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपे कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या नकळत कर्मबंधनातून सुटका होते. म्हणूनच हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि नकळत तुमच्याकडून पुण्याचे कार्य घडेल. म्हणूनच हा संदेश शेअर करायला विसरू नका. ग्रहांचा मानवी जीवनाशी संबंध असतो, त्यांचा त्याच्या आयुष्यावर प्रभाव पडतो. पण ग्रहांना जीवाशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याचा प्रारब्ध कर्माला अनुसरून जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभ अशुभ फल त्याला मिळत असते. ग्रहांच्या मुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फल देणारे असल्यास त्याचा दोष निवारण्यासाठी मंत्र तंत्र यंत्राद्वारे काही फल न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा. हा उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे. श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या शक्तीकडून निघालेले स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहभाग असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळाची सिद्धी होते. स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होतो. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्याशी वादविवाद हे होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फल आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनांची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोडे कालावधीपर्यंत त्या माणसापर्यंत प्रभाव पडण्याचे कार्य करतात. काल हा शक्तिरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसास सोडून विधिरित्या प्रवाहित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. काल चक्राला अनुसरून त्याचे फल मिळत असते.
मानवाची देवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहाची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होत असते. त्यामुळे नेहमी नामस्मरणात राहावे, भजन कीर्तन करावे. त्यामुळे जे काही तुम्हाला ग्रहदोष असतील त्याचे प्रभाव तुमच्या जीवनावर कमी होईल. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. संगतीचा परिणाम नेहमी मनावर होतो, म्हणून चांगल्या विचारांच्या माणसांची संगत धरावी. स्वतःला सुधारण्याऐवजी आपण जगाची सुधारणा करायला जातो, हेच आपले चुकते. विद्वान हा कल्पनेने सत्य स्वरूपाची वर्णन करतो, पण संत मात्र निश्चयाने, खात्रीने आणि अनुभवाने ते रूप काय आहे ते सांगतात. जे नाम आहे तेच मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळीन. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा की चांगल्या कर्माचे फल आहे, आणि आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. आयुष्यात तुझ्या मनासारखे घडले नाही म्हणून चिंता करू नको. कधी कधी माणसाचे निर्णय चुकतात, पण देवाचे नाही. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा अंतःकरणातून माझी आठवण काढ, माझे नामस्मरण कर. तुझ्यासाठी मी कोठेही असेन नक्कीच धावत येईन. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.